सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. स्वर्गीय रेवताबाई एकवडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी इथं पारंपरिक रानभाजी महोत्सव स्पर्धेचं आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. ग्रामीण जीवनशैलीतील पारंपरिक वनभाज्यांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी झालेल्या महोत्सवात पासष्टहून अधिक महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी इथं स्वर्गीय रेवताबाई एकवडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं पारंपरिक रानभाजी महोत्सव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात महिलांनी विविध औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्यांचे स्टॉल मांडून आपली पाककला आणि परंपरा जपण्याचा प्रयत्न केला. मोरशेंडा, टाकळा, कुर्द, आंबोशी, आघाडा, आलू, मठ, पोकळा, शेवगा, करटोली, तातू, कोठ, चवळी, मेथी, राजगिरा अशा एकशे तीस पेक्षा जास्त प्रकारच्या वनभाज्यांचे आकर्षक सादरीकरण करण्यात आले. यावेळी महिलांनी केवळ भाज्यांचं प्रदर्शनच नव्हे तर त्यांचे औषधी गुण, पोषण मूल्य आणि आरोग्यदायी फायदे यांचीही माहिती उपस्थितांना दिली. ग्रामीण भागातील महिलांचा सहभाग, पारंपरिक पाककृतींची देवाणघेवाण, एकमेकांकडून शिकण्याचा प्रयत्न या महोत्सवातून झाला असल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष प्रल्हाद एकवडे यांनी सांगितलं. या पारंपरिक वनभाज्यांच्या संवर्धनाबरोबरच त्यांचं व्यावसायिकदृष्ट्या महत्त्व वाढवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच प्राजक्ता पताडे, उपसरपंच सुनीता पताडे, जयवंत पताडे, प्रल्हाद एकवडे, प्रणित एकवडे, लता एकवडे, प्रसाद एकवडे, वृषाली एकवडे, एम ए पाटील, स्वप्नील चौगले यांच्यासह महिला उपस्थित होत्या.